तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर E pik pahani आता सुरू झालेली आहे. जर हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर ते तुम्हाला कशाप्रकारे करायचे आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर ई पीक पाहणीचं जे काही नवीन व्हर्जन आहे 3.0.2, तर हे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तर ते कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती येऊन हे जे ॲप्लिकेशन आहे E pik pahani, तर इथं आपण जे काही आलेलं आहोत तर इथं आल्यानंतर E pik pahani टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं ॲप्लिकेशन येईल. जर तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर तुम्हाला अनइन्स्टॉल करून घ्यायचे आहे, पुन्हा इन्स्टॉल करायचे आहे. जर पहिलेच हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्हाला अपडेट करून घ्यायचे ॲप्लिकेशन. अपडेट केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले जे काही तुम्हाला ॲप्लिकेशन आहे कोणत्या मोबाईलमध्ये जे काही वर्क करणार आहे, त्यानंतर तुम्हाला 3G 4G network इथं लागणार आहे. तर कमीत कमी 2 GB RAM तुमच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे, तरच हे ॲप्लिकेशन वर्क करेल. त्यानंतर E pik pahani करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ते 15 सप्टेंबर आहे. तर 15 सप्टेंबरच्या आत तुम्ही तुमची E pik pahani करू शकता. त्यानंतर हे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तर इथं तुम्ही बघू शकता लेटेस्ट व्हर्जन 3.0.2 हे जे काही लेटेस्ट व्हर्जन आहे तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे, तर तुम्हाला जर सर्व्हर लोकेशनचा प्रॉब्लेम येत असेल किंवा हे जे ॲप्लिकेशन आहे ते डॉक्युमेंट्स किंवा अपलोड होत नसेल किंवा तुमची जी काही माहिती आहे ते साठवली जात नसेल तर तुम्हाला यावरती जे आहे अनइन्स्टॉल करायचे आणि पुन्हा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचे आहे. तर 1 ऑगस्ट म्हणजे आजपासून जे काही E pik pahani आता सुरू झालेली आहेत, तर तुम्ही 15 सप्टेंबरपर्यंत तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाची E pik pahani करू शकता. तर E pik pahani करताना कोणत्या चुका करायच्या नाही, E pik pahani कशाप्रकारे करायची आहे तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा, त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर E pik पाहणीचे हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे. तर तुम्हाला 72 किंवा नाही, तुम्हाला जे काही 72 तासाच्या आतच तुम्ही तुमची जी काही माहिती भरलेली आहे ते नष्ट करू शकता. जर ई पीक पाहणीमध्ये जर तुमच्या काही चुकीने माहिती भरल्या गेलेली असेल तर तुम्ही ती एडिट करू शकता. त्यानंतर तुम्ही माहिती नष्टसुद्धा करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स, त्यानंतर ॲप्लिकेशनचे लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यावरती जाऊन तुम्ही लेटेस्ट ॲप्लिकेशन जे काही ई पीक पाहणीचं आहे ते डाउनलोड करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.